Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद वळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिमेचं पूजन व अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास सीताराम बैसाने यांनी बुद्धवंदना सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय जंतनाशक सप्ताहाच्या अनुषंगानं शालेय विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या आरोग्य संवर्धनासाठी विशेष महत्त्वाचा ठरला. कार्यक्रमास डॉक्टर अजय राज कुवर, डॉक्टर विद्या वसावे, कार्यालयीन अधीक्षक संजय फटकाळ, कनिष्ठ लिपिक शरीफ बेग, समुपदेशक सीताराम बैसाने, औषध निर्माता प्रणव पाटील, प्रयोगशाळा तंत्रज्ञ बाबल्या गावित, अधिपरिचारिका कविता जाधव, कांचन वळवी, अबित गांगुर्डे तसेच शिपाई आदिनाथ पिसाळ आणि विश्वनाथ भदाणे यांसह रुग्णालयाचे अन्य कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं स्मरण व त्यांच्या कार्याचा आदर करण्यासाठी आयोजित हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.